सप्टेंबर 2021 साली फोर्डने भारतातून आपला गाशा गुंडाळला, पण फोर्डच्या दोन गाड्या भारताच्या सेकंड हँड मार्केटवर आजही राज्य करत आहेत. पहिली आहे फोर्डची एंडेवर आणि दुसरी आहे फोर्डची इकोस्पोर्ट. हो मित्रांनो, जर तुम्हीही अशी काही इकोस्पोर्ट घ्यायचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी ओशन तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या लाडक्या चॅनलवर Naad Gadyancha it's all about वाहन. मित्रांनो, आज आपण करणार आहोत लाँग टर्म ओनरशिप रिव्ह्यू फोर्डच्या या इकोस्पोर्टचं. तर चला या फोर्ड इकोस्पोर्टचे प्राऊड ओनर प्रवीण बोरस्ते सर यांना बोलूया आणि करूया आपल्या रिव्ह्यूला सुरुवात. Hello sir, welcome to Naad Gadyancha.
Hi sir. हो.
सर, आज तुम्हाला तुमच्या गाडीबाबत आम्हाला खूप सारं उत्तर द्यायची आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना. येस येस सर, ही गाडी आपण केव्हा घेतली होती?
बरं, देऊन सर, काय अडचण नाही. 2019मध्ये गाडी घेतलेली होती आपली. 19 2000 ऑक्टोबर 2019मध्ये गाडी घेतली होती आपण.
2019मध्ये. ओके,
लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण गाडी घेतलेली होती.
अच्छा. सर, हा मॉडेल कोणता जेव्हा आपण घेतली होती ही गाडी?
याच्यात चार मॉडेल होतात फोर्ड इकोस्पोर्टमध्ये.
ओके,
एक बेसिक मॉडेल असतं, एक त्याच्यावरचं एक मॉडेल आहे, एक टायटॅनियम आहे आणि अजून एक क्लासिक मॉडेल होतं.
हां, ओके. आपलं कोणतं आहे?
आपलं बेसिकच्या वरचं एक मॉडेल आहे, पण त्या बेसिकच्या वरच्या मॉडेलमध्ये सगळे फीचर्स आलेले होते.
ओके,
म्हणजे त्यात रिव्हर्स सेन्सर कॅमेरे होते, बाकी सगळे पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडोज वगैरे सब सब सब.
अच्छा, ओके.
म्हणजे अशी एकही नव्हतं त्याच्यात कधी नव्हते, फक्त ॲलो व्हील वगैरे नव्हतं आणि बटन स्टार्ट नव्हतं, हीच फक्त त्याच्यात कमतरता होती.
फीचर, अच्छा,
पण बाकी ज्या गरजेच्या गोष्टी होत्या तेवढ्या सगळ्या मी गाडीमध्ये अवेलेबल होत्या.
हां, होत्या.
तर माझ्या माहितीप्रमाणे मी गाडी ज्यावेळेस घेतली त्याच्यानंतर मी गाडीला एक रुपया खर्च केलेला नव्हता.
ओके, हां,
Not single seat कवरसुद्धा टाकलेले नव्हते मी.
अच्छा. म्हणजे जी गाडी जशी शोरूममधून घेतली तशीच होती.
हो.
ओके. आणि सर, आपल्याला सर्वसाधारण त्यावेळेस ही गाडी कितीपर्यंत गेली होती?
ही गाडी त्यावेळेस मला गेली होती 10,60,000ला. हो, ऑन रोड गेलेली होती.
10,60,000 ऑन रोड. ओके, म्हणजे 5 वर्ष गाडीला जवळपास पूर्ण झालेले आहेत.
हो, right Right.
okay. Sir, मी अजून जाणू इच्छितो की ही जी आपली गाडी आहे ती 5 वर्षामध्ये किती किलोमीटर चाललेली आहे आतापर्यंत?
ही 5 वर्षामध्ये कमसे कम इयरली माझ्याकडनं 30,000 किलोमीटर गाडी चालते आणि साधारणतः 5 वर्षामध्ये आपण 1,30,000 गाडी वापरलेली आहे आजपर्यंत.
ओके ओके, म्हणजे आतापर्यंत गाडी आपली 1,30,000 किलोमीटर झालेली आहे.
1,30,000 झालेली आहे.
ओके सर, फोर्ड तो बंद झालेली आहे तरी आपण आजचं रिव्ह्यू आपलं करते कारण असं आहे की फोर्डची इकोस्पोर्ट सेकंड हँड मार्केटमध्ये खूप जास्त धूम म्हणजे हे करते, गाडीची डिमांड खूप जास्त आहे, स्पेशली डिझेल व्हेरियंटमध्ये.
हो,
तर सर, आपलं व्हेरियंट डिझेलच आहे.
डिझेलच आहे. right.
Yes, okay. Sir, आता मला अजून सांगा याच्यामध्ये की जेव्हा तुम्ही गाडी घेतली तेव्हा गाडीची अजून काही रायवल्स तुम्ही विचार केले असतील, तेव्हा दुसऱ्या इतरही काही गाड्या बघितल्या असतील, तर त्याचं काही सांगता येईल आपल्याला की ही गाडी तुम्ही का घेतली त्या गाड्यांव्यतिरिक्त?
ही गाडी घेण्याचं कारण असं आहे की ते का गाडीत सेफ्टी महत्त्वाची होती मला.
ओके,
मला सेफ्टी याच्यासाठी महत्त्वाची होती की माझं ट्रॅव्हलिंग जास्त आहे, म्हणजे माझं डेलीचं ट्रॅव्हलिंग 100-125 किलोमीटर आहे.
हां, ओके,
त्याच्यामुळे मला ती गाडी 100-125 किलोमीटर असल्यामुळं मी फर्स्ट ऑफ ऑल पहिला विचार केला सेफ्टी.
ओके.
मी याच्यात माझ्याकडे पहिले याच्या अगोदरची एक ही होती आपली फिएस्टा होती फोर्डचीच.
ओके, फोर्डची फिएस्टा.
मी ती पण जवळजवळ 1,40,000 गाडी किलोमीटर वापरलेली फोर्डची फिएस्टा.
ओके, हां.
त्याच्यामुळे मी प्रेफर परत इकोस्पोर्टलाच दिलं का का मला SUV मॉडेलमध्ये जायचं होतं, म्हणून मी त्या गाडीला रेफर केलं.
अच्छा. अच्छा, तुम्ही सिडान नंतर मग SUV मध्ये आलात.
sedan नंतर SUVमध्ये जायचं होतं मला, म्हणून मी त्या या गाडीला रेफर केलं.
ओके.
दुसरी क्रेटा वगैरे न बघता, कोणत्याच गाडीचा ऑप्शन न बघता मी सदर फोर्डला जास्त प्रेफर केलं.
अच्छा. सर, न बघ काही गाड्या तुम्ही बघितल्या पण नाही तेव्हा XUV 3XO पण एक होती गाडी, 300 होती.
हो, ती XUV 300 पण होती.
हां.
ॲक्च्युली आता त्याचं कारण हे पण सांगतो तुम्हाला मी.
हां.
XUV 300चं असं मायनस पॉईंट होता का त्या गाडीचं फीचर्सपेक्षा गाडीची कॉस्टिंग खूप जास्त होती.
ओके.
फीचर्स तर फार कमी होते गाडीला, पण तिचं बेसिक मॉडेलच 11.5 11.75ला चालू होत होतं डिझेल त्यावेळेस.
हां. डिझेल त्यावेळेस. ओके.
आणि गाडीत पाहिजे तसे फीचर्स पण नव्हते त्यावेळेस.
ओके.
त्याच्यामुळे मी ती गाडी कॅन्सल केली आणि परत फोर्ड इकोस्पोर्टला मी तिचं अक्षरशः 11,000 रुपये, ज्यावेळेस गाडी लॉन्चिंग पण नव्हती तरी मी तिचं 11,000 रुपयेची पावती बुक करून गाडी बुक केली होती.
हां. महिंद्रा 300ची.
XUV 300.
Okay, 300चे आपण पैसे भरले होते.
XUV 3. हो हो, पैसे म्हणजे बुकिंग केली होती गाडीची.
ओके. बुकिंग केली होती. हां.
हो, नंतर मग ती परत कॅन्सल पण केली का मला ती गाडी लॉन्च झाल्यानंतर ती गाडी पसंतच पडली नाही मला.
ओके. हां. ओके.
मग त्याच्यामुळे मी ती कॅन्सल केली आणि परत फोर्ड इकोस्पोर्टच घेतली.
सर, अजून काही गाडी बघितली होती आपण तेव्हा या व्यतिरिक्त?
नाही, फारसं काही नव्हतं बघितलेलं तसं, बाकी काही प्रेफरच नव्हतं केलेलं मी.
मग
मला दोनच गाड्या, क्रेटा ऑलरेडी माझ्याकडे घरी होती त्याच्यामुळं, आणि XUV मॉडेलमध्ये तेवढ्या तेव्हा पिरियडमध्ये दुसरी कोणतीही गाडी नव्हती SUVमध्ये.
हां. ओके. मारुतीची सर ब्रिझा होती एक.
मारुतीची ब्रिझा होती, पण सेफ्टीचा विचार जसा केला तर Brezza not at all worth, म्हणजे सेफ्टीचं हिशोब त्याच्यात नव्हताच काहीच माझ्या हिशोबाने.
<laughs> ओके. नेक्सॉन पण टाटाची होती, तुम्ही बघितली तेव्हा?
हो, त्याची पण कॉस्टिंग खूप हायरला होती.
अच्छा, नेक्सॉन पण तुम्हाला म्हणजे फीचर्स तेवढ्या पैशामध्ये येत नव्हते.
नेक्सॉन पण हायरला, फीचर्स आणि सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ती गाडी थोडीशी, टाटाची गाडी चांगलीच आहे, पण पाठीमागं त्याचं जे बूट स्पेस वगैरे जो आहे नेक्सॉनचा थोडा कमी होता आणि सिटिंग थोडीशी हे होती, अनकम्फर्टेबल होती पाठीमागची सीटला.
हां. ओके. ओके. तर त्याच्यामुळे आपण इकोस्पोर्टकडे आलो.
त्याच्यामुळे फोर्ड इकोस्पोर्टला मी जास्त प्रेफर केलं.
हा, म्हणजे तुम्ही फोर्डचं अगोदर तुमच्याकडे म्हणजे तुमच्याकडे गाडी होती फिएस्टा, तुम्ही विचार केला चला आता फोर्डची आपण इकोस्पोर्टच घेऊया.
हो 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 म्हणजे नवीन गाडी लॉन्चिंग जरी टाटाची नेक्सॉन होती त्याच्यानंतर, त्यावेळेस असं वाटलं होतं की नाही घ्यायला पाहिजे, काय अडचण नाही टाटा पण.
ओके. हां. हां.
पण टाटा विचार जसं केला तर कॉस्टिंग आणि दुसरी गोष्ट म्हणजे बूट स्पेस पण कमी होता आणि पाठीमागची डिक्की पण छोटी होती, त्याच्यामग मी त्याला ते प्रेफर नाही केलं.
हां. ओके. अच्छा.
मग म्हटलं ठीक आहे, it's okay, आपली आपली इकोस्पोर्ट कधी बेटर राहील.
ओके. ठीक आहे. अच्छा सर, आता आणखी एक खूप महत्त्वाचा प्रश्न, फोर्ड भारत सोडून गेलेली आहे, तसं सर्व्हिसिंगचं कसं करतोय सर आपण?
<laughs>
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आता.
हा महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला तो एकदम बरोबर.
हां.
पण आफ्टर कोणतेही प्रोडक्ट असं असतं फोर्डचं असो किंवा कोणत्याही कंपनीचं, का तुम्ही ज्यावेळेस कोणत्याही कंपनीसोबत डील केलं असेल का तुम्हाला 10 वर्षानंतर आफ्टर सेल सर्व्हिस तुम्हाला द्यावाच लागतं.
हां हां ओके.
आफ्टर सेल सर्व्हिस ही कोणतीही कंपनी असो, फोर्ड सोडो, हुंडाई असो, होंडा असो किंवा तुमच्या फॉक्स असो किंवा कोणत्याही असो, यांना सगळ्यांना एकच आहे का तुम्ही ज्यावेळेस कोणती कंपनी क्विट करत असाल, विदिन इंडिया असो किंवा अदर कंट्रीज असो, तुम्हाला आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये तुम्हाला स्पेअर पार्ट्सचं सर्व काही 10 वर्ष तुम्हाला सेल्स करणंच आहे.
हां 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 करणंच आहे.
हो.
तर सर, सर्व्हिसिंग आत्ता पण आपली फोर्डच्या अंडरच चालू आहे आज पण?
हो, 100%.
म्हणजे गाडी घेतल्यापासून आज 1,30,000 किलोमीटर गाडी झालेली आहे आणि फोर्डमध्येच आपलं अजून सर्व्हिसिंग चालू आहे.
हो, फोर्डमध्येच अजून परत सर्व्हिसिंग चालू आहे.
ओके. तर त्याच्या व्यतिरिक्त बाहेर आपण काहीच म्हणजे केलेलं नाही जसं काही?
काहीच नाही, सिंगल एक काहीच टाकलेलं नाही बाहेर.
ओके. तर सर, सर्वसाधारणतः एक आपलं सर्व्हिसिंगचं शेड्यूल कसं असतं याचं इकोस्पोर्टचं?
याचं इकोस्पोर्टचं शेड्यूल आहे 10,000 किलोमीटरला आणि माझी 10,000 किलोमीटरला कम्प्लिटली सर्व्हिसिंग आहे.
अच्छा, दर 10,000 किलोमीटर. म्हणजे आतापर्यंत सर तुम्ही जवळजवळपास 13 सर्व्हिसिंग केलेल्या आहेत गाडीच्या.
हो. हो, 13 सर्व्हिसिंग केलेलं
तर सर, आपल्याला एक सर्वसाधारणतः एव्हरेज कॉस्ट काय पडते सर सर्व्हिसिंगची?
आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही जो विचारला तो प्रश्न एकदम चांगला विचारला, कारण की आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये रेट ऑफ कॉस्टिंग मला सर्वात कमी वाटते फोर्डची, कारण की 10,000 किलोमीटरला मला आजपर्यंत 5.5, 4.5, 5.5, 6 मोस्ट ऑफ ऑल, याच्यापेक्षा जास्त पैसे लागलेले नाही.
हां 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 अच्छा. सर, तुम्ही 5,500-6,000 रुपये सांगताय फोर्डच्या गाडीसाठी?
हो हो, 100%, 5.5 ते 6 हजार 100% मी सांगेल, याच्यापेक्षा जास्त काहीच नाही लागलेले.
<laughs> ओके. ते जास्त काहीच नाही याच्यापेक्षा.
हो, नाही, अजिबात नाही.
म्हणजे तुम्हाला एक एव्हरेज कॉस्ट आपण पकडली तर एक 5-6 हजाराच्या आसपास जाते.
5 ते 6 हजार 100.
सर, आणि सर्व्हिसिंगचं कसं, म्हणजे वन डेमध्ये गाडी मिळते आज पण?
हो, सकाळीच माझ्याकडे पिकअप ड्रॉप सिस्टम पण आहे. मी आदल्या दिवशी 2 दिवस अगोदर बुकिंग करतो, पिकअप करायला येतात ते गाडी इथं औरंगाबाद नाक्यावरती, माझ्याकडे छत्रपती संभाजीनगर नाक्यावरती पंचवटीत ते पिकअप करायला येतात.
हां हां
सकाळीच गाडी 10 वाजता घेऊन जातात ते माझ्याकडनं आणि परत सायंकाळी मला 5-5:30पर्यंत गाडी मिळून जाते.
हां मिळून जाते सर्व्हिस करून.
हो,
ओके. म्हणजे आपण याची सर्व्हिस बाहेर कुठेही काहीच केलेली नाही आत्तापर्यंत.
नाही, काही नथिंग, Nothing, nothing.
Okay.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी का मी ज्यावेळेस गाडी सर्व्हिसिंग करतो त्याच्यानंतर मी कधी बोनेट उघडून सुद्धा बघत नाही. परत जे शोरूमला गाडी जाते ते ते ओपन करत असेल तेच.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर मी फक्त सीझनला इथले माझ्याकडे मला वाटतं रेनी सीझनमध्ये मी इथले फक्त त्याच्यात पाणी वायफरच्या ब्लेडमध्ये त्याच्यात पाणी राहावं म्हणून ते पाणी टाकत असत नाही.
हां. अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त 10,000 किलोमीटरला मी कधी आजपर्यंत बोनेट पण ओपन करून बघितलेलं नाही गाडीचं सगळे.
ओके. म्हणजे तुमचं जे सर्व्हिसिंग होते तेच सगळे लोकं बघून घेतात पूर्ण त्याच्यामध्ये.
हो.
ओके. सर, सर्व्हिसिंगचं काही अजून म्हणजे 5,000 तर आपलं हे झालं. याच्या व्यतिरिक्त काही मेजर काही कॉस्ट आला आजपर्यंत की मेंटेनन्समध्ये मोठं आपण काही खर्च केला गाडीने काढला आत्तापर्यंत 5 वर्षामध्ये काही?
नाही, काहीच नाही. फक्त एकदा मी ब्रेक पॅड चेंज केलेले आहे, ते पण मी बळजबरी चेंज केले.
ओके. हां.
1,10,000 किलोमीटरला ब्रेक पॅड चेंज केले आत्तापर्यंत.
1,10,000 kilometre brake pad change केले तुम्ही?
ब्रेक पॅड चेंज केले, ते पण बळजबरी चेंज करून घेतले. म्हटलं बस झालं आता, भरपूर वापरले.
अरे बापरे!
1,10,000 किलोमीटर ब्रेक पॅड चेंज केले.
बस, त्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काहीच नाही केलं.
त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. म्हणजे त्याचे पण कॉस्टिंग 3,500 रुपये होती फक्त ब्रेक पॅडची, जास्त काही नव्हती.
ओके. तर लोकं सांगतात की फोर्ड गेलेली आहे, स्पेअर पार्ट मिळणार नाही गाडीचे, गाडी आता कचरा झालेली आहे. तर याचं तुम्हाला या लोकांना काय सांगू इच्छा तुम्ही या बाबतीत?
हो हो या बाबतीत तसं काहीच नाही आहे. म्हणजे जी लोकांची गैरसमज जो आहे हा 100% चुकीचा आहे.
हां. ओके.
त्यांनी स्वतः गाडी वापरल्याशिवाय माणसाला समजत नाही. जे स्वतः गाडी वापरतील, जो स्वतः गाडी वापरते 5 वर्षापासून, त्याला जाऊन 100% विचारा, तुम्हाला त्याचं काय आहे, तो सगळे तुम्हाला माहिती देऊ शकतो.
एक्झॅक्टली.
म्हणजे माझ्यासारखा माणूस जर फोर्डच्या बाबतीत म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिस असो, आज आफ्टर सेल सर्व्हिसच्या बाबतीत तसं विचार करायला गेलं तर मी तर म्हणाल टॉयटा आणि फोर्ड या दोनच कंपन्या, बाकीच्यांचा मला एक्सपिरियन्स नाही आहे.
ओके. हां. ओके. हां.
पण 100% मी प्रेफर करेल का मला आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये फोर्डचं मला सर्व्हिसिंग चांगलीच वाटलेली आहे, त्याच्यामुळे तो काही विषयच नाही.
ओके. आणि स्पेअर पार्ट वगैरे पण टाइम टू टाइम मिळत आहेत?
हो, स्पेअर पार्ट्स वगैरे सगळं टाईम टू टाईम मिळतं आहे. असं काही नाही का जो पार्ट अवेलेबल नाही आहे, सपोज जरी अवेलेबल जरी नसला तर ते सांगतात का अवेलेबल 2 दिवसात करून देऊ आम्ही, तुम्ही परत गाडी घेऊन या, तुम्हाला मी 2 तासात गाडी करून देईल, तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता लगेच.
हां. ओके, म्हणजे ते थोडंसं फक्त फोर्डनी सोडलं त्याच्यामुळे.
नाही सोडलं नाही, काय होतं काही ट्रान्झॅक्शनमध्ये असतं, काही एखादा पार्ट फार क्वचित म्हणजे जो रेग्युलर न लागणारा पार्ट असेल तोच, पण माझ्याबद्दल अजूनपर्यंत तसं काही झालेलं नाही आहे का पार्ट अवेलेबल नाही आहे असं, पण सगळे पार्ट्स अवेलेबलच होते, म्हणजे आजपर्यंत असं नाही झालेलंच नाही आहे.
ओके. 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 अच्छा. ओके. अच्छा, सगळं मिळतंच आपल्याला त्याच्यामध्ये.
हो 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 100%.
ओके सर, गाडीचं गेल्या 5 वर्षामध्ये काही मेजर ब्रेकडाऊन, काही रस्त्यावर कुठं बंद पडली, काही गाडीने धोका दिला आजपर्यंत, असं काही?
नाही, नथिंग, अजिबात नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
मी तिरुपती बालाजी गेलेलो असेल, मी गुजरातमध्ये गेलेलो असेल, अहमदाबादला गेलेलो असेल, मी भरपूर गाडी फिरलो.
ओके.
एवढं 1,30,000 मुंबई चक्कर कायम चालू असतात, पुण्याला गेलेलो असेल, जितकं ट्रॅव्हलिंग झालं आहे तितकं आजपर्यंत फक्त डिझेल टाकणे आणि गाडी चालवणे, याच्या व्यतिरिक्त मी गाडीला काहीच केलेलं नाही.
हां. अच्छा सर, आता डिझेल, आता हे ट्रिपच्या बाबतीत आपण गाडीत बसून बोलूया, तुमचे लॉंग ट्रिप कसे काय होते त्यामध्ये. सर आता तुम्ही डिझेलचं बोललाच आहात की सर आता हे सांगा की 5 वर्षानंतर आणि गाडी घेतली तेव्हा मायलेज किती होतं आणि काही ड्रॉप झालं की मायलेज सेम आहे की वाढलं असं काही? कारण मायलेज देते किती आता गाडी तुमची?
आत्ता गाडी कम से कम 20 किलोमीटर 20चा ॲव्हरेज देते गाडी, 20चा ॲव्हरेज कॉन्स्टंट आहे मला 100% घेतल्यापासून.
20चं एव्हरेज म्हणजे 20 किलोमीटर घेतल्यापासनं. ओके, काहीच त्याच्यामध्ये ड्रॉप वगैरे नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हायवेला 20 आणि सिटीमध्ये असं काही?
सिटीमध्ये थोडा 19-20 फरक पडतो, पण माझं ट्रॅव्हलिंग जास्त असल्यामुळे तेवढं मला परत संध्याकाळी सकाळी दुपारपर्यंत म्हणजे ज्यावेळेस ट्रॅव्हलिंग ऑन the way हायवेला ज्यावेळेस चालतो त्यावेळेस ते मला परत कव्हर करून टाकता येते, असं काही नाही.
हां. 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 ओके, तर म्हणजे तुमचं 20 पर्यंत गाडी सर्वसाधारणतः देते.
20चं ॲव्हरेज 100% आहे. जर कॉन्स्टंट हायवेला जर चाललो तर मी ॲव्हरेज पण काढलेलं आहे, मी गेलेलो होतो तर मी 21चं ॲव्हरेज काढलेलं आहे लॉंग रूटला चांगलं, तसं कॉन्स्टंट स्पीड 80-90 याच्या व्यतिरिक्त गाडी 80, 90, 100 याच्यापेक्षा जास्त चालवलेली नाही आहे, तरी मला गाडीने 20-21 ॲव्हरेज, 21 ॲव्हरेज डॉट दिलेले मला त्यावेळेस.
हां. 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 ओके, 21 एव्हरेज गाडीने आपल्याला दिलेलाच आहे.
हो हो 100%.
ओके सर, आता जे बाकीचे गप्पे आहेत आपले ते आपण गाडीमध्ये बसून बाकीचे गप्पे आपले गप्पा गोष्टी करूया.
ठीक आहे, चालेल Sir, okay.
येस. तर मित्रांनो, आपण प्रवीण सरांच्या फोर्ड इकोस्पोर्टच्या आतमध्ये आलेलो आहोत. इंटिरियर तुम्ही बघू शकतात.
ड्युएल कलरमध्ये इंटिरियर आहे, बेज आणि ब्लॅकमध्ये, आणि वरचं रूफ जे आहे ते पण आपल्याला बेजमध्ये दिलेलं आहे. सर, आता आपण गाडीमध्ये गाडी घेतल्यानंतर काय काय एक्स्ट्रा ॲक्सेसरी ॲड करून घेतलेलं आहे?
मी काहीच नाही ॲड केलेलं आहे गाडीमध्ये.
काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे स्क्रीन पण मला इनबिल्ट होती.
ओके.
ऑटो AC सुद्धा ऑटो चाललेलं होतं.
ओके.
त्याच्यानंतर सीट कवर सुद्धा टाकलेले नव्हते मी.
अच्छा, सीट कवर आपण आत्ता आत्ता टाकलेले.
आत्ता टाकले मी गाडी. म्हणजे सीट कवर पण जे होते ते ओरिजिनल वापरले 2 वर्षानंतर मग मी सीट कवर टाकले.
हां. अच्छा, 2 वर्षानंतर आपण हे फक्त सीट कवर, म्हणजे आता गाडीमध्ये ॲट प्रेझेंट फक्त सीट कवर जे आहे ते आपण एक्स्ट्रा ॲड केलेले आहेत.
हो, ॲड केलेलं आहे.
ओके. सर, आता मला अजून एक सांगा की आपण जेव्हा गाडी घेतली तर तेव्हा तुमचं जे तुम्ही सांगत होते फीचर जे बेसिक वगैरे आहे सगळे, म्हणजे जे नॉर्मल फीचर तुम्ही बोललात गाडीमध्ये आले आपल्याला, पॉवर विंडो वगैरे, त्याच्यानंतर ORVMs पण जे आहे तुमचे कंट्रोलवरती आहे सगळं, ते सगळं तेव्हाच आलेलं आहे पूर्ण आपल्याला त्यामध्ये इनबिल्टच होतं.
हो, राईट. हो, इनबिल्ट होतं त्या गाडीमध्ये सगळं. हो,
ओके सर, AC बाबत तुमचं काय विचार आहे गाडीच्या?
गाडीचं AC पण खूप चांगलं आहे. AC कूलिंग वगैरे तर काही इफेक्टच म्हणजे मला मी कंटिन्यू अहमदाबादला एवढी हीट असते, सपोज मुंबईला पण हीट असते, मुंबईच्या हीटमध्ये पण गाडी वापरली, पण मला म्हणजे फ्रंटलाच नाही पण बॅक साईडला जी माझी कोणी मित्र कंपनी वगैरे कोणी फॅमिली वगैरे जरी बसले असले तर त्यांना सुद्धा ACला कधीच अडचण नाही आली.
आता मी हां हां हां
ते मला कोणीच म्हटलं नाही का पाठीमागे AC chilled होत नाही म्हणून.
हां. ओके.
असं सिंगल कंप्लेंट आहे मला आजपर्यंत मी इतक्या ट्रॅव्हलिंगमध्ये केलं.
अच्छा, म्हणजे ब्लोअर नाही आहे मित्रांनो, बघू शकता आपण मागे, पण तरी पण AC खूप जास्त पॉवरफुल आहे असं आपण एक समजू शकतो यामध्ये.
हो, 100%.
आम्हाला गाडीमध्ये बसून जवळपास 30-40 सेकंद झाले असतील तर गाडी थंड झालेली आहे पूर्ण. सरांनी AC जो आहे तो 24वर ठेवलेला आहे ऑटोवरती आता सध्या. Yes, okay. Sir, आता मी अजून आणखी जाणू इच्छितो की तुम्हाला गाडीची कमांडिंग पोझिशन कशी वाटते, म्हणजे रायडिंग जी कम्फर्ट आहे ती कमांडिंग पोझिशन तुम्हाला कशी वाटते? व्ह्यू चांगला आहे का अजून थोडं काही चांगलं दिलं पाहिजे होतं, कसं काय वाटतं व्ह्यू बाबत?
नाही, चांगलं व्ह्यू वगैरे पण चांगलं आहे, काय अडचण नाही. थोडं फ्रंटला त्यांनी जे दिलेलं आहे बोनेट थोडंसं खाली गेलेलं आहे, पण मग ते रन कट करण्यासाठी त्यांनी दिलं आहे.
हां हां
ते जर खूप वरती जर गेलं तर मग त्याला रन कट करता येणार नाही गाडीची.
हां
तेवढं जो एअर पास व्हायला पाहिजे त्याच्यामुळे तो एअर पास होऊ शकत नाही.
हां.
त्याच्यामुळे त्यांनी ते दिलेलं आहे, ते त्यांच्या हिशोबाने दिलं प्लॅनिंगनुसार.
ओके.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे का बोनेट पण कम्प्लीट क्लिअरली दिसतं, स्टेअरिंग पण टिल्ट आहे, पुशबॅक खालीवर सर्व करू शकतो मी, त्याला अडचण नाही.
ओके. ओके.
तर तुम्ही वरती खेचू शकता, टेलिस्कोपिक पण आहे, टिल्ट पण ॲडजस्टमेंट आहे, तुम्ही खाली वरती सगळं करू शकता.
ओके, म्हणजे टेलिस्कोपिक पण आहे आणि टिल्ट पण ॲडजस्टमेंट आहे स्टेअरिंगमध्ये.
मग तुम्हाला जर वाटलं तुम्ही वरती पण घेऊ शकता, तुम्ही खाली पण करू शकता, त्याला अडचण हो, सगळेच फीचर्स आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे अडचणच नाही.
ओके. ओके. वा, म्हणजे सर सगळेच फीचर आले आहे की नाही? ओके. आणि माउंटेड कंट्रोल्स वगैरे पण दिले सर. क्रूज कंट्रोल आहे का आपल्याला याच्यामध्ये?
हो, नाही क्रूज कंट्रोल नाही, फक्त तेवढा एक त्याचा प्रॉब्लेम आहे बेसिक.
ओके. अच्छा.
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे टायटेनियमला आहे की नाही माहीत नाही, पण मग ह्या सेकंड मॉडेलमध्ये तर क्रूज कंट्रोल वगैरे नाही आहे.
हां. ओके, क्रूज कंट्रोल याच्यामध्ये नाही आहे.
नाही.
सर, किलोमीटर आपण बघू शकतो आपल्या गाडीचे आत्ता 1,28,729 किलोमीटर गाडी झालेली आहे आपली. मित्रांनो, जर तुम्हाला दिसत असेल तर आता 1,30,000 किलोमीटर गाडी होऊन जाईल पूर्ण आत्ता थोड्या दिवसांमध्ये.
हो.
ओके सर, अजून मी जाणू इच्छितो, ते ब्लाइंड स्पॉट वगैरे तुम्हाला वाटतात का गाडी चालवताना? हे म्हणजे एक वेगळंच आहे, खूप कमी गाड्यांमध्ये हे दिसतंय.
हो.
एक ती छोटी विंडो मित्रांनो तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये इकोस्पोर्टमध्ये. तर ब्लाइंड स्पॉट याच्याने असं होतं गाडी दिसते येतं जाता तुम्हाला, ब्लाइंड स्पॉट छोटं झालं असं काही?
हो, तर कधी कधी काय होतं, सपोज नाईट मोडमध्ये 100% होतं. का होतं, सपोज आपण सरळ चाललो आहे, सपोज एखाद्या तिथं पॅरलल रोड जर आले, फोर पॅरलल रोड जर आले, तर तिकडनं एखादा टू व्हीलरवाला जर आला तर तो कधी कधी दिसत नाही नाईट व्ह्यूमध्ये, नाईटला दिसत नाही.
हां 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 ओके.
नाही तर इकडनं दिसतो पण इकडच्या साईडने दिसत नाही, कारण की आपला व्ह्यू फक्त समोर असतो आणि आपण साईडला पण बघत असतो.
हां
साईडला इकडे दिसते गाडी, पण इकडची गाडी जी पॅरलल जर आली त्या लेनमधनं, तिकडनं फोर लेन जर तिकडनं जर आली तर कॉर्नरला ती गाडी दिसत नाही, फक्त टू व्हीलर दिसत नाही शक्यतो.
हां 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 येस, टू व्हीलर दिसत नाही, पण सर लाईट तर दिसत असेल याच्यामधून तुम्हाला कमीत कमी, कारण हा
नाही, लाईट दिसतो म्हणजे अंदाज येतो, पण मग माणसाचं लक्ष समोर असतो. सपोज तो जर अचानक जर फ्रंटला जर आला तर तेवढं म्हणजे आजपर्यंत तर झालेलं नाही कधी, पण मग तेवढं फक्त कधी कधी दिसत नाही, लक्षात येत नाही.
हां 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 ब्लाइंड स्पॉट आहे वो थोडासा मोठा.
हो, थोडंसं. हो,
ओके सर, आणखी तुम्हाला गाडीचं जे सस्पेन्शन वगैरे ते कसे वाटतात?
सस्पेन्शन चांगले आहे गाडीचे, काहीच अडचण नाही. थोडे हार्डच आहे सस्पेन्शन, फोर्ड ॲक्च्युली हार्डच आहे.
तर सर चला, हां हां
फोर्डचं गिअरबॉक्स पण हार्ड आहे, क्लच पण हार्ड आहे, सगळंच आहे.
हां हां
कारण की त्याचे फीचर्स आहे त्याच्यामुळे त्याला ते पूर्ण सेफ्टीसाठी त्यांनी जे बनवलेलं आहे ते पण आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे क्लच थोडासा हार्ड आहे, पण इतका पण नाही आहे का.
हां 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 ट्रॅक्टर एवढा.
हां, नाही, ट्रॅक्टरचं तर ते फोर्ड म्हणजे ट्रॅक्टरच येते, काही विषयच नाही राहिलेला त्याच्यात असं आता.
<laughs>
<laughs>
चला मित्रांनो, तर थोडीशी सरांच्या गाडीमध्ये चक्कर मारूया आपण. सर, आता तुम्ही सांगत होता की तुम्ही खूप सारे लॉंग रूट या गाडीमध्ये कव्हर केलेले आहेतच.
हो, 100%.
तर सर, ही गाडी आपली लांब म्हणजे नाशिकपासून साधारणतः कुठपर्यंत गेलेली गाडी लांबमध्ये?
नाशिकपासून मी लॉंगेस्ट रूट मारलेला आहे कमसे कम 1300 किलोमीटरचा, तो होता तिरुपती बालाजीचा.
अच्छा, वन साईड 1300 किलोमीटर.
हो, वन साईड 1300 किलोमीटर.
ओके, तर सर गाडीमध्ये किती लोक होते आपले तेव्हा?
चारच लोक होते गाडीत.
ओके, 4 लोक होते गाडीत.
हो, फक्त चारच लोक होतो.
ओके, तर सर कोणाला थकवा वगैरे गाडीमध्ये, कम्फर्ट वगैरे कसं होतं बसण्यामध्ये वगैरे?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्ही फर्स्ट डेला कमसे कम 1000 किलोमीटर ट्रॅव्हलिंग केलं होतं. मी इथून जसं निघालो तर डायरेक्ट दावणगिरीला एक रिसॉर्ट आहे, डायरेक्ट त्या रिसॉर्टला आम्ही थांबलेलो होतो.
ओके, हां हां ओके, स्टे तिथं केला आपण.
सकाळी 6 वाजता गाडीला सेल मारलेला असेल आणि व्हाया पुन्हा पुणे करून आणि आम्ही तसंच दावणगिरीमध्ये एक रिसॉर्ट आहे, त्या रिसॉर्टला आम्ही थांबलो होतो.
हां हां हां
रात्री 9:30 वाजेपर्यंत आम्ही डॉट तिथं पोहोचलो, 1000 किलोमीटर ट्रॅव्हलिंग करून.
ओके, तर म्हणजे 1000 किलोमीटरमध्ये थकवा वगैरे काही जाणवणार नाही कोणाला पण.
नाही, नथिंग नथिंग, काहीच नाही.
सर, जी मागची सीट आहे ती 3 लोकांसाठी कम्फर्टेबल आहे का?
नाही, तीन लोकांसाठी तर नाही, लॉंग रूटला तीन लोकांसाठी तर नाही कम्फर्टेबल, दोन लोकांसाठी कम्फर्टेबल आहे.
ओके, 2 लोकांसाठी निश्चितपणे कम्फर्टेबल आपण समजू शकतो गाडी.
हो हो, निश्चित आहे, 100%.
म्हणजे 4 लोक जर तुम्ही बसून जात असाल गाडीमध्ये, कारण जर मी बघतोय हाय सपोर्ट पण चांगला आहे, जे आपलं हेडरूम आहे ते पण खूप जास्त चांगलं आहे गाडीचं.
तर चार लोकांसाठी गाडी जी आहे ती आपली बेस्ट वाटते तुम्हाला?
हो, 100%. चार लोकांसाठी लॉंग रूटमध्ये तर 100%.
लॉंग रूट करायचं चार.
आणि बूट स्पेस पण चांगला आहे.
हां.
म्हणजे तुमचे डिक्कीतला स्पेस पण चांगला आहे. तुमचे चार जणांचं, पाच जणांचं लगेज तुम्ही आरामशीर ठेवू शकता गाडीत.
ओके.
बॉटल्स कॅरी केल्या होत्या आम्ही, मला वाटतं ते वॉटर बॉटलचे तीन केस कॅरी केलेल्या होत्या. आमचं चौघांचं लगेज पण होतं, राहिलं सॅनिटायझरच्या बॉटल्स पण होत्या सोबत.
हां. हां. अच्छा.
त्यावेळेस कोविडच्या पिरियड असल्यामुळे आम्ही त्यावेळेस कोविडमध्ये तिरुपतीला गेलो होतो, त्याच्यामुळे आम्ही सॅनिटायझर वगैरे, सॅनिटायझरचं 5 लिटरचा ड्रम वगैरे सगळंच कॅरी केलं होतं.
हां. अच्छा. हां, सगळं आपण सोबतच त्याच्यामध्ये घेऊन गेलो होतो.
हो, सर्व कॅरी केलं होतं आम्ही सोबतच.
ओके. सर, अजून मी जाणू इच्छितो की जेव्हा तुम्ही गाडी हायवेवर पळवतात तर गाडी काही वबल वगैरे काही असं प्रकार गाडीमध्ये?
नाही, नथिंग, नथिंग, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे काही असं गाडी हलणार वगैरे किंवा एखादी गाडी साईडनी गेली तर गाडी जोरात हलते, असं काहीच प्रकार गाडीमध्ये?
नाही, नाही, नथिंग, नथिंग, नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. ओके. सर, आता मला सांगा, गाडीची तुम्हाला शॉकअप्सर्स कसे वाटतात?
गाडीचे शॉकअप पण चांगले आहे. गाडीचे शॉकअपला
म्हणजे मीडियम. आता मला तर शॉकअप्सर, आपण खड्ड्या वगैरे मध्ये पण गेलो मित्रांनो आम्ही आता इथं थोडंसं, तर असं काही जास्त जाणवत नाही. शॉकअप्सर खूप स्मूथ वाटतात.
हो, खूप स्मूथ आहे.
तर तुम्हाला कसे वाटतात?
नाही, स्मूथच आहे. फक्त जर तुम्ही आता सपोज आता या रोडला आहे, आता गाडी सपोज खराब रोड जर आला तर गाडी सेकंडच्या स्पीड, सेकंड गिअरमध्ये सुद्धा गाडी एकदम स्पीडमध्ये चालते.
हां. ओके.
मग त्याच्यामुळे तेव्हा सस्पेन्शन, त्यावेळेस जेव्हा रस्ता खराब आहे तेव्हा पूर्ण माणूस हालत चालतं.
हां.
सपोज आता तुम्हाला दाखवतो मी लागलं हे बघा, माणूस पूर्णपणे हलतं गाडीत पूर्ण असं.
अच्छा. हां. ओके. तर सर, आता हलतंय माणूस तर बॉडी रोल वगैरे थोडं वाटतं गाडीत?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. पण मग असं काही नाही का जेणेकरून त्रास होईल, अशातला काही भाग नाही असेल.
ओके. सर, आता मी अजून जाणू इच्छितो की जे आपल्या गाडीचे टायर्स आहे ते 1,30,000 किलोमीटरमध्ये आपण किती वेळा टायर बदलले सर गाडीचे?
आता मी फर्स्ट टाइम गाडीचे टायर बदलले होते, 72,000 किलोमीटरला बदललेले आहे.
ओके, 72,000ला फर्स्ट टाइम बदलले.
फर्स्ट टाइम बदललेले.
तर सर, आता परत तुम्हाला वाटतंय थोडे दिवसात गाडीचे टायर बदल?
आता ही 60,000 झालेली आहे, अजून 5-7 हजारांनी मी बदलून टाकेल किंवा 70, अजून 10-1 हजार किलोमीटर जर झाले
हां. अच्छा, म्हणजे थर्ड पेअर ऑफ टायर आपलं त्याच्यामध्ये मग.
70,000 किलोमीटरलाच बदलेल मी, असा अंदाज आहे माझा. कारण की आजपर्यंत मला तकलीफ नाही टायरला, तर मला अजूनपर्यंत तकलीफ दिलेली नाही.
ओके. तुमचं जास्त हायवेमध्ये चालणं आहे की रुरल वगैरे पण?
नाही, रुरल आता आमचा जो फार्मचा रोड आहे, फार्म हाऊस, आम्ही जिथं साकोरे मिगला राहतो, तर हायवेपासून कमसे कम 8 किलोमीटर आतमध्ये जावं लागतं.
हां. हां. हां.
तर तो रोड बऱ्यापैकी असा खराबच आहे.
असाच?
हो, असाच आहे. तर त्याच्यामुळे त्या रोडला 100% गाडी असं समजायचं की 7 आणि 7 14, तर 15 किलोमीटरचा रोड जो आहे तो रोड खराबच आहे माझ्याकडे.
अच्छा. हां. हां. ओके. तर गाडी हायवे आणि ऑफरोडिंग दोन्ही पण चाललंच आहे.
हो.
आणि सर, स्पेशल ऑफरोडिंग गाडी कुठे घेऊन गेला आहात का आतापर्यंत?
नाही, असं नाही गेलं कुठे. आपण ऑफ रोडला काही जाण्याची गरजच पडली नाही, कारण की रोजचा ऑलरेडी 15 किलोमीटरचा ऑफ रोडच आहे, त्याच्यामुळे काही गरजच पडत नाही.
<laughs> अच्छा. Okay sir.
सर, अजून मी जाणू इच्छितो यामध्ये की आपण काही लाईट्स वगैरे गाडीचे अपग्रेड वगैरे काही केले आहेत का सर?
नाही, काहीच नाही, नथिंग, काहीच नाही केलेलं आहे.
काहीच नाही. म्हणजे जे आपण लाईट्स घेतल्या होत्या त्याच लाईट आतापर्यंत गाडीमध्ये आहे.
हो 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 हो.
तुम्ही वॅट, खूप सारे लोक असं करतात की वॅट वगैरे गाडीचं वाढवतात, असं काही त्याच्यामध्ये असतं?
नाही नाही, काहीच नाही केलं. ऑलरेडी लाईटच खूप छान आहे, त्याच्यामुळे मी लाईट सुद्धा बदललेली नाही अजूनपर्यंत गाडीत.
अच्छा, आणि फॉग लॅम्प आहे आपल्या गाडीला?
नाही, फॉग लॅम्प पण नाही आहे.
हां, तर फॉग लॅम्पची गरज तुम्हाला भासली अशी काही?
नाही, गरज नाही मला आजपर्यंत काही गरज वाटली नाही. आता मी आता ऑलरेडी मळ्याच्याच रोडला राहतो, पण मला मळ्यात जाताना सुद्धा असं वाटलं नाही का खड्डे किंवा ते रस्त्याला तिथं गरज लागेल मला तिची, तर मला आजपर्यंत असं काही जाणवलं नाही का ती गरज आहे मला त्याच्यामुळे.
हां हां. ओके. सर, आता शेवटचा प्रश्न की जे लोक म्हणजे फोर्डच्या ज्या गाड्या आहेत, सेकंड हँड जे लोक घ्यायचा विचार करत आहे, त्यांनी गाडी बगर मनामध्ये काही संकोच करता गाडी घेतली पाहिजे का?
काहीच अडचण नाही, 100% घेतली पाहिजे गाडी.
100% घेतली पाहिजे तुमचं असं?
100% गाडी घेतली पाहिजे. पण जो सेल करेल तो, म्हणजे मला नाही वाटत कोणी सेल करेल, जो कोणी वापरत आहे फोर्ड तर तो कोणी सेल करेल म्हणून मला तरी नाही वाटत.
हां.
हा, त्याला जर दुसरी,
अच्छा, पण जर तुम्हाला गाडी चांगली मिळत असेल तर तुम्हाला घ्यायला काहीच हरकत नाहीये.
हा, गाडी चांगली मिळत असेल तर घ्यायला काहीच अडचण नाही. पण माझ्या माहितीप्रमाणे
हां.
चांगली जर गाडी असली तर 100% घ्यायला पाहिजे, काहीच अडचण नाही.
ओके सर, रिव्हर्स कॅमेरा वगैरे पण गाडी सोबतच आलेला होता आपल्याला?
हो हो हो, 100%. हो.
ओके सर, तुम्हाला तुमच्या गाडीमध्ये आवडणारे, सगळ्यात जास्त आवडणारे एक दोन तीन फीचर्स सांगा आम्हाला.
आवडणारे फीचर्स म्हणजे आता काय, गाडीच आवडलेली आहे त्याच्यामुळे गाडी घेतलेली आहे, त्याच्यामुळे तो काही विषयच राहिला नाही.
<laughs>
गाडीचे सगळे फीचर्स त्या गाडीमध्ये आल्यामुळं तो एक मला 100% आनंद झाला. का रिव्हर्स कॅमेरा आला, रिव्हर्स कॅमेरा पण खूप छान आहे, परफेक्टली डायग्नोस आहे त्याचं, ते डायमेन्शन्स वगैरे सगळे एकदम परफेक्ट दाखवत आहे ते आजपर्यंत.
हां हां. हो, बघितलंच आपण ते आता. हो.
आणि जर सपोज खूपच पाठीमागे जर चालली तर कम्प्लीट सायरन पण देते ती.
हां.
म्हणजे तुम्ही, हो हो हो, 100%.
अच्छा, TTTT पण वाजतं. ओके,
म्हणजे तुम्ही जर साईडला काय आहे तुमच्या, हो हो हो, 100%.
क्रिस्टल क्लिअर आहे पूर्ण. तर सर, हे 5 वर्षा अगोदरच सगळं काही, आता आपण याच्यामध्ये काहीच केलेलं नाही.
हो हो हो, काहीच नाही, नथिंग नथिंग.
ओके. सर, आता मला आहे ना हे सांगा तुम्ही सगळ्यात शेवट आपल्या गाडीबाबत अजून 2-3 गोष्टी की तुम्ही आता अजून ही गाडी किती अजून वापरणार आहात?
त्याचं तसं काही अजून ठरवलेलं नाही आहे.
1,30,000 झालेली आहे, तर तुम्हाला वाटतं की अजून तुम्ही गाडी जवळजवळपास 1 लाख किलोमीटर वापरून घ्याल?
हो, 100%. 1 लाख किलोमीटर तर अजून 100% वापरणार.
1 लाख किलोमीटर. ओके, तर तेवढं तुम्हाला विश्वास आहे फोर्डवरती अजून?
हो हो, 100%.
<laughs>
आणि ह्या गाडीचं एक वैशिष्ट्य असं आहे फोर्डचं, मी फोर्डला का करतो रेफर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बाय चान्स ॲक्सिडेंट जरी झाला गाडीचा तर ह्या गाडीचं एक वैशिष्ट्य असं आहे का याचं जे इंजिन आहे ते डायरेक्ट डाऊनफॉलला जातं, ते कधीच बॅक साईडला येत नाही.
हां हां हां.
ही सिस्टम त्यांनी फोर्डवाल्यांनी खूप छान बनवलेली आहे.
अच्छा. ओके.
म्हणजे आजपर्यंत असं एकही सिंगल मी बघितलेलं नसेल का त्या गाडीचं इंजिन बॅक साईडला आलंय आणि ही स्टेअरिंग तुमच्या छाती वगैरे लागू शकतं, तुमच्या फेसवरती आलंय.
हा, छाती वगैरे मध्ये लागलं कोणाला एखाद्याला. येस येस
आजपर्यंत मी सिंगल असं बघितलेलं नाहीये. पण जे काय असेल, सपोज फ्लडने डॅमेज असेल किंवा कसंही जरी असलं, ते इंजिन डाऊनफॉलला जातं, त्याच्यामुळे इंजिन पाठीमागे येत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, आमचे एक मित्र आहे, त्यांची पण गाडी, तर त्यांच्या गाडीने 5 पलटी खाल्ली होती.
इकोस्पोर्ट.
इकोस्पोर्टच. पण तरी आतमध्ये जेवढे चौघ लोक होते त्यांना कोणालाच काही झालेलं नव्हतं.
ओके, म्हणजे गाडी तितकं सेफ आहे.
हो, गाडी पूर्णपणे सेफ आहे, 100%.
ओके, तर सेफ्टीवर आपण येणारच होतो त्याच्यामध्ये.
मी तर 100%. हो.
तर गाडी 100% तुम्हाला सेफ वाटते या कारणास्तव?
हो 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 या कारणामुळेच मी गाडी घेतलेली आहे, सेफ्टीसाठीच. मग फर्स्ट ऑफ ऑल प्रेफरन्स म्हणजे मी गाडी घेण्याचं कारणच एवढं एक होतं का मला गाडी सेफ्टीसाठी गाडी पाहिजे होती. माझं फिरणं जास्त आहे, माझं जास्त रन जास्त आहे आणि नाईट ट्रॅव्हलिंग 100% होतं माझं 100%.
रन जास्त आहे.
त्याच्यामुळे मी ती गाडी प्रेफर केलेली होती सेफ्टीसाठी.
Yes sir. Sir, तुम्ही तुमचा वेळ दिला आम्हाला, तुम्ही तुमचं खूप छान आम्हाला इंटरव्ह्यू दिले, रिव्ह्यू दिले आम्हाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आम्ही आशा करतो की हा जो रिव्ह्यू तुम्ही आम्हाला दिला आहे, हा रिव्ह्यू बघून निश्चितपणे आमच्या व्ह्युअर्सला मदत होईल याची, है ना सर?
100.
तुम्ही चॅनलमध्ये आलात आणि आम्हाला एवढी चांगली माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर, आभारी आहोत तुमचे.
Yes,
तुमचा पण अमूल्य वेळ दिला आणि आमच्याकडनं फोर्डची माहिती घेतल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहोत.
thank you sir.
आम्ही पण गाडीचे 100% 1,30,000 गाडी किलोमीटर वापरलेली आहे, तर आम्हाला त्याचं सॅटिस्फॅक्शन 100% आहे, म्हणून आम्ही पण तयार झालो तुमच्यासोबत काम.
Yes, thank you sir. तर मित्रांनो, हे होते प्रवीण बोरस्ते सर आणि ही होती त्यांची फोर्डची इकोस्पोर्ट. मित्रांनो, या जो आजचा आपला रिव्ह्यू होता यामध्ये मी सगळे पॉईंट कव्हर करायचा प्रयत्न केला आहे, पण माझ्याकडून काही पॉईंट्स मिस झाले असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा. ते पॉईंट आम्ही निश्चितपणे पुढच्या वेळेस कव्हर करायचा प्रयत्न करूया. आणि हो मित्रांनो, पुढचा व्हिडिओ कुठल्या गाडीचा तुम्हाला लॉंग टर्म ओनरशिप रिव्ह्यू बघायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा एक कोणताही मित्र फोर्डची गाडी घेणार असेल तर त्याच्याबरोबर हा इंटरव्ह्यू नक्की शेअर करा, त्याला खूप जास्त मदत होईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या गाडीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, ड्राईव्ह सेफ.